नमस्कार, मी धीरज घाडगे, प्रभाग क्रमांक 7. आज मी फॉर्म भरलेला आहे. एक फॉर्म भरलेला आहे पक्षाचा, कारण ज्या पक्षाचा भरायचं कारण मी एक निष्ठ आजपर्यंत पक्षाचं काम केलेलं आहे. आता पक्षानं माझा विचार करून AB form जोडावा ही माझी नम्र विनंती आहे. तसेच एक फॉर्म भरलेला आहे मी अपक्ष, माझ्या मिसेसचा अंजली धीरज घाडगे यांचा. त्याचे चिन्ह हे उरुळीचे चिन्ह ते आम्ही हे केलेले आहेत. त्याचा आमचा प्रचार चालू आहे आणि आजपासून आम्ही कामाला लागलेलो आहे.
तुम्ही किती अर्ज भरले त्याचे?
एकूण आम्ही 5 अर्ज भरलेले आहेत. प्रभाग क्रमांक 7 मध्ये अपक्ष उमेदवार मी धीरज बाळासाहेब घाडगे व अंजली धीरज घाडगे यांचे 2 अपक्ष उमेदवार आणि भाजपाकडनं छत्रपती शिवेंद्र महाराज यांच्यातर्फे भाजपकडनं दोघांचेही कमळ चिन्हाचे दोन अर्ज भरलेले आहेत. जर महाराज साहेबांनी आम्हाला जर तिकीट घोषित केलं तर आम्हाला ते चिन्ह मान्य आहे व आम्ही कमळ चिन्हावर निवडून लढवू. अन्य महाराज साहेबांनी आमचा विचार करावा ही आमची मागणी आहे. गेले 20 वर्ष आम्ही काम करतो. प्रभाग मागच्या 16 साली आम्ही इलेक्शन लढवलेलं आहे. 707 मतं पडलेली आहे आम्हाला. सर्व नागरिकांनी आम्हाला भरपूर प्रेम दिलेले आहे.
तुम्ही अपक्ष समजा जर पक्षाने नाही तुम्हाला दिलं
हा, पक्षाने जर आमचा विचार केला नाही आणि आम्हाला जर पक्षाने तिकीट दिले नाही तर आम्ही कुठल्याही पक्षात जाणार नाही, ना राष्ट्रवादीमध्ये, ना तुतारीमध्ये किंवा ना शिवसेनेमध्ये. पण मी प्रामाणिकपणे भाजपचं काम केलेलं आहे. मी विशेष व माझ्या कार्यकर्त्यांनी भाजपने आम्हाला वाव द्यावा, एक आमच्याकडं बघून जे आम्ही कार्य केले आजपर्यंत एवढ्या वर्ष धडपडलोय त्यांना आम्हाला संधी द्यावी. पण आम्ही जर भाजप तिकीट दिलं नाही तर अपक्ष फॉर्म 100% भरलेला आहे आणि भरणार आहे. तो आम्ही काय आम्ही माघार घेणार नाही आणि अपक्ष म्हणून आम्ही लढू.